हिरव्यागार गवतांनी सजलेली अन लाल मातीची ती छोटीशी पाऊलवाट. अहो, हीच तर दाखवी आमच्या कोकणातल्या देवळाची वाट. भलताच तिचा तो थाटमाट. लाकडात कोरलेले सुबक ते नक्षीकाम आणि दगडात बसलेले ते देवळाचे खांब. देवी देव आणि ग्रामदेवता पाहताच डोळे दिपती अशी हो नयनरम्यता. काय ती सुंदर नयनरम्यता. सांभाळ करी साऱ्या गावचा तोच करता आणि करविता. गुरव करी नित्य नियमाने पाठ पूजा. गुरव करी नित्य नियमाने पूजा पाठ. वार्षिक सप्ताह सोहळा जत्रेत असे जप अखंड नामहरी अखंड नामहरी. पाहणाऱ्यांच्या जसे नजरेत हो भरी. कोकणी माणसांची दिसे इथेच एकता खरी. कोकणी माणसांची दिसे इथेच एकता खरी. पाहणाऱ्यांच्या जसे नजरेत हो भरी.